साताऱ्यातील शाहू चौकात साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा अर्धाकृती पुतळ्याच्या जागी पूर्णाकृती पुतळ्याच्या कामास आला वेग. समितीचे अध्यक्ष किशोरभाऊ गालफाडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव गणेश भिसे आणि आरपीआय पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांनी केली कामाची पाहणी. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
संगतीने मिळून सर्वांनी पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला आज यश येताना दिसत आहे. दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा आहे या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा बसवण्यात येणार आहे आणि त्याचंच काम चालू आहे. आता पाठीमागची जी मोठी झाडं होती ती बांधकामाला किंवा पुतळा बसवण्याला अडथळा निर्माण करत होती, त्याला ते ते त्याचं झाडं काढण्याचं काम चालू आहे. आणि याच्यामध्ये आता मला वाटते चार पाच दिवसापूर्वीच उत्सव समिती स्थापन केलेली आहे आणि त्या समितीचा अध्यक्षही मलाच केला आहे सर्वांनी. आणि मी अध्यक्ष न मानता मी सर्वांना बरोबर घेऊन हे काम करतोय. त्याच्यामध्ये आपण पण आज आपलं काम वेळोवेळी मला मार्गदर्शन असतं, पाठपुरावा असतो. ज्येष्ठ आहेत आपले दादा आहेत कांबळे साहेब, सर्व कनेक्ट विषय आहेत, सर्व जेवढी आपल्या बहुजन चळवळीत काम करणारे, दलित चळवळीमध्ये काम करणारे आहेत, त्यांना सर्वांना बरोबर घेऊन आपण हे काम करत आहोत. आणि आता आपल्या पाठपुराव्याला, सर्वांच्या पाठपुराव्याला यश आलेलं दिसतंय. आता इथं आपण पुतळ्याच्या सुशोभीकरणाचं आणि चबुतराचं काम चालू करणार आहोत. उद्या किंवा परवा दिवशीपासून चबुतराचं काम सुरू होईल आणि दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा उभारलेला दिसेल.
याही उत्सव समितीच्या अध्यक्षपदी तुमची निवड झालेली. खरं म्हटलं तर तुमचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. बऱ्याचशाच उत्सव समितीच्या किंवा जयंतीच्या कमिटीवरती तुमच्या अध्यक्ष म्हणून निवड केली जाते. तुमचा कामाचा आवाका किंवा सगळ्यांना सगळ्यांना समाविष्ट करून काम करण्याची पद्धत याच्यामुळंच ही जबाबदारी तुमच्यावरती अधोरेखित केली आहे. तुम्ही आठवले गटात जरी काम करत असला तरी आता तुमच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव गणेशजी भिसे किंवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे गवई गटाचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे. भिसे साहेब, या पुतळा जो आता नवीन उभारला जाणार आहे पूर्ण आकृती पुतळा, राजकारणाच्या पलीकडे नेमकं कुठल्या पद्धतीतून तुम्ही त्याच्याकडे बघताय?
पुतळा हा संपूर्ण बहुजन समाजाची अस्मिता आहे. हा काही फक्त मातंग समाजाची किंवा बौद्ध समाजाची अशी अस्मिता नसून संपूर्ण माणूस जातीला दुःखातून बाहेर काढण्यासाठी अण्णाभाऊ साठेंनी स्वतःच्या लिखाणातून कादंबऱ्या असतील, पथनाट्य असतील, वगा असतील, ह्याच्या माध्यमातून अण्णाभाऊंनी दुःखाची मुक्ती मांडलेली आहे. आणि त्यांचं जे जगविख्यात काव्य आहे, जगबदल घालून गाव सांगून गेले मज भीमराव, खऱ्या अर्थानं मातंग समाजाला वर काढण्यासाठी जो मातंग समाज हजारो वर्ष या हिंदू धर्मा धर्माच्या चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये रुतून बसलेला आहे, दबून बसलेला आहे, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गानं जावं यासाठी खऱ्या अर्थानं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची आपल्याला एकूणच त्यांच्या साहित्याची वाटचाल दिसते. आणि आम्हाला सर्वांना सातारकरांना अभिमान आहे की या सातारा शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा येत्या एक ऑगस्टपर्यंत सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी खुला होईल. त्याचं सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी कालपासून सुरू झालेलं आहे. आपण पाहत आहात की या ठिकाणी सर्व जाती धर्मातील लोक, सर्व विविध पक्ष संघटनेची लोक या ठिकाणी झटून कामाला लागलेले आहेत. आणि जी जी जबाबदारी आमच्या सर्व संघटनेच्यावर आहे ती ती जबाबदारी आम्ही सर्वजण नेटानं पार पाडू. आणि या सातारामध्ये येत्या एक ऑगस्टला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी उभा राहील, यासाठी सर्व जबाबदारी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची राहील.
दादासाहेब, आर पी I Gavai गटाचे पश्चिम महाराष्ट्र म्हणून आपण काम करता महासचिव म्हणून, या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा अर्धाकृती अर्धाकृती पुतळा होता, तो आता तिथला बाजूला करून पूर्ण आकृती पुतळा बसवला जाणार आहे. आपली भूमिका नेमकी काय राहणार आहे, यात आपण काय संदेश देऊ शकता?
नाही, ही तर एक चांगली आनंदाची बाब आहे. ज्याप्रमाणे गणेश भाऊ वंचित आघाडीचे महासचिव यांनी जो मुद्दा मांडला की बाबासाहेबांचे बाबासाहेबांना गुरु मानलं होतं अण्णाभाऊंनी, आणि अण्णाभाऊंनी बाबासाहेबांना गुरु मानल्यामुळं त्यांचंच शिक्षणाचं धोरण हे त्यांनी आपल्या समाजात उतरवायचा प्रयत्न केलेला आहे. ते एका कुठल्या विशिष्ट जातीसाठी किंवा एका कुठल्या विशिष्ट समाजासाठी हे अण्णाभाऊंनी काम केलेलं नाही. अण्णाभाऊंनी टोटल जसं गणेश भाऊ म्हणले की दुःखातून निवारण होण्यासाठी मग त्या कादंबऱ्या असतील, छकडे असतील किंवा गवळणी असतील, असं उत्तम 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 असं साहित्य अण्णाभाऊंनी दिलेलं आहे. आता जसं हे पूर्णाकृती पुतळ्याचं जसं स्वप्न आपलं साकार होत आहे, असंच मी या ठिकाणी असा मुद्दा उपस्थित करतो की अण्णाभाऊंना साहित्यरत्न आपण म्हणतो सर्वजण, तर तसंच त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात यावं अशी माझी शासनाला आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे आणि विनंती आहे.